मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दर महिन्याला 1500 रुपये थेट थेट महिलांच्या खात्यात येत असतात. 13 जानेवारी म्हणजेच 13 जानेवारीपर्यंत काही लाभार्थी महिलांना 1500चा हप्ता मिळालेला आहे. तर तुम्ही तिथेच तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही मेसेज चेक करू शकता. डिसेंबर जानेवारीचे पैसे एकत्र 3000 मिळण्याची चर्चा होती, पण निवडणूक आचारसंहिता असल्यामुळेच काही जिल्ह्यामध्ये पैसे उशिरा येण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येत आहे. आयोगाच्या निर्णयानुसार पैसे टप्प्याटप्प्याने जमा केले जात आहेत. तर हेच पैसे कोणाला भेटले तर ई KYC, ज्या लाडकी बहिणीची eKYC पूर्ण नसेल तर पैसे खात्यात येणार नाहीत. ज्या लाडकी बहिणीची eKYC नाही केली त्यांचे पैसे येणार नाही.